राज्यात महायुतीला मिळालेल्या स्पष्ट बहुमतामुळे मुख्यमंत्री कोण होतो याकडे लक्ष लागले असले तरी अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार तथा विद्यमान मंत्री अनिल भाईदास पाटलांना पुन्हा मंत्रिपदाचा ताज मिळणार असल्याचे संकेत प्राप्त झाले आहेत. अनिल पाटील संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातून राष्ट्रवादीचे एकमेव आमदार आहेत. अजित पवार गटातर्फे गेल्यावेळी 9 मंत्र्यांना कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळाली होती. त्यात अनिल पाटील यांना कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळाली होती. त्यांना मदत व पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन हे खाते मिळाले होते. मंत्रिपदी असताना त्यांनी आपल्या खात्याचा कार्यभार उत्कृष्टपणे सांभाळला. यामुळे पक्षश्रेष्ठी त्यांच्या कामावर समाधानी असल्याचे बोलले जात आहे. मंत्री अनिल पाटील यांनी दुसऱ्यांदा विजय मिळवल्यानंतर आपल्या निवासस्थानाबाहेर कार्यकर्त्यांना संबोधित करताना केलेल्या भाषणाची सर्वत्र चर्चा आहे. चाटू चमच्यांना उद्देशून केलेल्या भाषणामुळे त्यांना कापरं भरल्याची चर्चा आहे. या 5 वर्षात तुमचा पाटा पाडल्याशिवाय राहणार नाही अशी तंबीच दिल्याने चाटू चमच्यांना ताप भरल्याची बातमी आहे. निकाल लागल्यानंतर ते चाटू चमचे शहरात दिसत नसल्याच्या बातम्या आहेत. मात्र ते चाटू चमचे कोण याबाबत देखील एकमेकांकडे उंगली निर्देश केला जात आहे. अवैध धंदेवाईक, वाळू माफिया आणि गुंडगिरी करणाऱ्यांना पहिल्याच भाषणातून मंत्री पाटील यांनी योग्य तो संदेश दिल्याने ते आपला मार्ग बदलतात की सुरूच ठेवतात याकडे आता लक्ष लागले आहे. असे असले तरी मंत्री पाटील यांनी चाटू चमच्यांना दिलेला हा इशारा योग्य नसल्याचे बोलले जात आहे.
काही चाटू चमचे जे होते ह्याच तालुक्यात चाटू चमच्यांनो, मागचे 5 वर्ष मी कधी लक्ष दिलं नाही. चाटू चमच्यांनो, या 5 वर्षात तुमचा पाटा पडला. या 2 नंबरच्या धंदा करणाऱ्या वाल्यांनो, आपल्या जरा रेतीच्या गाड्या सांभाळून वापरा. बोगस दारू विकायची हिंमत जर का कोणी केली तर तुमचा बाप या ठिकाणी या तालुक्यामध्ये परत जर का गुंडगिरी दिसली तर पुराणं घेऊन मी शेतात जाणारा माणूस आहे. पुराणं घेईल आणि तुमच्या पाठीमागे लागेल. ते जर का मी पाठीमागे लागलो तर कुठे घुसेल याचा अंदाज.
मी दिसणार नाही असे भाकीत करणारेच महाराष्ट्रात दिसत नसल्याचे मंत्री अनिल पाटील यांनी म्हटले आहे. आपण शरद पवार साहेबांचा आदर करतो, मात्र त्यांनी असं म्हणणं म्हणजे मतदारांचा अपमान होता. त्याच मतदारांनी आपल्याला भरघोस मतांनी निवडून दिले असेही त्यांनी म्हटले. पाहूयात ते काय म्हणाले.
त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो, त्यांच्या मतदारसंघात मी आत्ताच जाऊन आलो. पुढच्या विधानसभेला ते निवडून आलेले दिसणार नाही, दिसणार नाही, त्याची आम्ही काळजी घेऊ.
ते पुढच्या वेळी विधानसभेत दिसणार नाही त्याची आम्ही काळजी घेऊ. शरद पवार साहेबांच्या या एकाच वाक्याने अमळनेर विधानसभा मतदारसंघात मंत्री अनिल पाटील यांच्या विरोधात लढण्यासाठी इच्छुकांची रीघ लागली. मात्र प्रत्यक्षात पवार साहेबांनी मंत्री अनिल पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादीचा उमेदवारच दिला नाही. अनिल पाटील वगळता अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली सत्तेत सहभागी झालेल्या प्रत्येक मंत्र्यांच्या विरोधात शरद पवार साहेबांच्या पक्षांनी उमेदवार दिले. मात्र अनिल पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादीने उमेदवार न देता ही जागा काँग्रेसला दिली. जर आपला शब्द पवार साहेबांना खरा करायचा होता तर त्यांनी उमेदवार द्यायला पाहिजे होता, मात्र तुल्यबळ उमेदवार.